केम परीसरात अतिवृष्टीमुळे पिकांचं अतोनात नुकसान, त्वरित पंचनामे करून मदत मिळावी, शेतकऱ्यांची मागणी. केम व परिसरात गेली तीन दिवस झालं जोरदार पावसानं धुमाकूळ घालून जोरदार झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. केम, निंबोरे, ढवळस, मलवडी, पिंपरी अशा भागांमध्ये जोरदार पावसानं शेतकऱ्यांच्या कांदा, मका, फळबागा या पिकांचं नुकसान केलं आहे. केम येथील खोरीच्या शिवारात जोरदार पावसानं समीर तळेकर या शेतकऱ्याचा शक्ती कंपनीचा सोलर पाण्यात बुडाला आहे, तर तीन एकर कांदा पाण्यात गेला आहे. पठाराच्या शिवारात जोरदार पावसाने ताल्या भरून वाहून गेले आहेत. मकीच्या रानात गुडघाभर पाणी आहे. फळबागेतही पाणी साचले आहे. ढवळस हे कांदाचे शिवार म्हणून ओळखले जाते. या परिसरात कांदा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. एवढा पाऊस झाला तरी पंचनामा करण्यासाठी कोणीही बांधावर फिरकलं नाही. केम गावाला शेतकऱ्यांना कोणी वाली आहे का नाही, असा सवाल संतप्त शेतकरी समीर तळेकर यांनी केला आहे. पठाराच्या शिवारात जोरदार पावसानं ताली भरून वाहू लागले आहेत. मका पण पाण्यात आहे. सीताफळ, डाळिंब बागेत पाणी साचलं आहे. जमिनीला पाणी लागले आहे. शासनाने सरसकट पंचनामे करून मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
या भागामध्ये झालेल्या पावसामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. हे नुकसान शासनाच्या तुटपुंज्या मदतीने भरून येणारं नाहीये, परंतु थोडा आधार म्हणून शेतकऱ्यांना कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं तरी अनुदान शासनाने सर्व या गोरगरीब शेतकऱ्यांना द्यावं. तसेच आमच्यासारखे तरुण शेतकरी जे आता शेतीमध्ये पडलेले आहेत त्यांच्यात नाकी तोंडी आलेला हा घास आता हिरावून घेण्याचं काम हे निसर्गाने केलंय, परंतु या कठीण प्रसंगी आमच्या मागं कमीत कमी सरकारने तरी ठामपणे उभं राहावं असं आमच्या सर्व तरुण शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि प्रशासनानेही कुठलंही राजकारण न करता कुठलाही सर्वांना समान निकष लावून व्ही I P treatment बंद करून सर्व सामान्य गरीब लोकांना न्याय देऊन त्यांचे सर्व व्यवस्थित करून, सर्व फळबागवाल्यांचे सर्व व्यवस्थित करून, सर्व कांदा उत्पादकांचे सर्वे व्यवस्थित करून आम्हाला तुमच्या माध्यमातून व्यवस्थित पारदर्शक कारभार करून हे न्याय देण्याचा प्रयत्न प्रशासनाने करावा एवढीच आता अपेक्षा आहे. बाकी काय सगळं तर गेलेलं आहे, आपण बघताय, बघूया.